आमचे सर्व कालच आमचे जे मतदान केंद्रावरची आमचा जो बंदोबस्त लावलेला आहे त्याचं सविस्तर डिप्लॉयमेंट झालेलं आहे. सर्व आमच्या मतदान केंद्रावरच्या अधिकारी आणि आमच्या सर्व कर्मचारी, होमगार्डचं सविस्तर ब्रीफिंग झालेलं आहे. मतदान केंद्रावरती योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. आजच आता रेव्हेन्यू ऑफिशियल्स बरोबरती 5 विधानसभा मतदार केंद्राच्या डिस्ट्रीब्युशन सेंटरवरती आमचे ACP DCP जाऊन त्या ठिकाणी मतपेट्यांच्या बरोबरती आमचं डिप्लॉयमेंट चालू आहे. त्याचबरोबर CAPF, त्याचबरोबर आमचे QRT आणि त्याचबरोबर आमचे रिझर्व्स याबद्दल विशेष असं पेट्रोलिंग, पोलीस पेट्रोलिंग याचं नियोजन देखील आम्ही केलेलं आहे. काल रात्री आमच्या आयुक्तालयातील सर्व अधिकारी, आमचे सर्व PI, ACP, DCP हे रात्री उशिरापर्यंत हे शहरामध्ये गस्त घालत होते आणि कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही याबद्दल सर्वजण काळजी घेत होते. आज देखील अशा प्रकारचे गस्त आणि सतर्कता पोलिसांतर्फे ठेवली जाईल. संभाजीनगरच्या नागरिकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मतदानाकरता बाहेर पडावं आणि लोकशाहीचा उत्सव हा चांगल्या प्रकारे साजरा करावा.